सांगलीमधील अतिधोकादायक इमारतीचा भाग केला निष्कासित. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्याची SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्याची मोहीम सुरू आहे. प्रभाग क्रमांक 1 अंतर्गत 40 धोकादायक इमारतींपैकी 3 इमारती या अतिधोकादायकमध्ये आहेत. यापैकी एका इमारतीचा पुढील धोकादायक भाग आज महापालिकेने निष्कासित केला आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश मदने, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, वैभव साबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पेठभाग कन्या शाळे शेजारील श्री गलगले यांच्या इमारतीचा धोकादायक असणारा समोरील भाग आज महापालिकेचे आयुक्त सहदेव कावडे यांच्यासह पथकाने निष्कासित केला, तर उर्वरित 2 अति धोकादायक इमारतींच्या समोर महापालिकेने अतिधोकादायक म्हणून फलक लावलेला आहे. मोहीम हाती घेण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.